सुनीत नावाच्या भंग्यास धम्मदीक्षा. राजगृहात सुनीत नावाचा एक भंगी राहत होता. लोकांनी रस्त्यावर टाकलेला केर कचरा व घाण काढणारा रस्त्यावरील झाडूवाला म्हणून काम करून तो आपला उदरनिर्वाह करीत असे. हलका आणि पिढी जात असा त्याचा धंदा होता. एके दिवशी पहाटे भगवंत उठले. त्यांनी चीवर धारण केले व बऱ्याचशा अशा भिक्खूंसह भिक्षा मागण्यासाठी ते राजगृहात गेले. त्यावेळी सुनीत रस्ता झाडीत कचऱ्याची व घाणीची ढीग गोळा करीत होता व ते टोपलीत भरून हातगाडीवर ओढत नेत होता. आणि ज्यावेळी त्याने भगवंतांना आणि त्याच्या मागून चालणाऱ्या भिक्खूंना येताना पाहिले, त्यावेळी त्याचे अंतःकरण आनंदाने भरून गेले, परंतु त्याला त्याची भीतीही वाटली. लपून राहण्यास रस्त्यावर जागा न मिळाल्यामुळे त्यानं आपल्या गाडीचे जोखण भिंतीच्या एका वाकणावर ठेवले व तो भिंतीला चिटकून उभा राहिला आणि हात जोडून त्याने भगवंतांना नमस्कार केला. त्याच्या जवळ आल्यावर भगवंत आपल्या दिव्य मधुर वाणीने त्याला म्हणाले, सुनीता, असल्या दरिद्री जीवनाचा तुला काय उपयोग आहे? गृहत्याग करून तू माझ्या संघात येतोस का? आणि अमृतवर्षाचा आनंद अनुभवत सुनीत म्हणाला, या जीवनात भगवंतासारखे थोर पुरुषही जर या संघात आहेत तर मी का जाऊ नये? भगवंतांनी मला कृपा करून संघात सामील करून घ्यावे. तेव्हा भगवंत म्हणाले, भिक्खू ये. आणि त्या शब्दोच्चाराबरोबर सुनीतला प्रव्रज्या उपसंपदा मिळाली आणि त्याला चीवर आणि भिक्षापात्र देण्यात आले. भगवंतांनी त्याला विहारात नेऊन धम्म, विनय याची शिकवण दिली आणि ते म्हणाले, शील, संयम आणि दमन यामुळे मनुष्य पवित्र होतो. सुनीत इतका थोर कसा झाला हे विचारले असता भगवान बुद्ध म्हणाले, राजमार्गावर टाकलेल्या उकिरड्यावर ज्याप्रमाणे सुगंधित आणि सुंदर कमल पुष्प उमलते, त्याचप्रमाणे अंतर्दृष्टी नसलेल्या या क्षुद्र प्राण्यांच्या आंधळ्या जगात बुद्धपुत्र प्रकाशमान होतो. नमो बुद्धाय.